आरशात बघितल्यावर आरसा म्हणतो ब्युटिफुल ब्युटिफुल, वळून बघितल्यावर म्हणतो एप्रिल फुल एप्रिल.
प्राप्ती शिंदे सातवी ब. प्राप्ती शिंदे सातवी ब.
आवाज येत नाही, आवाज येत नाही, माईक वर घ्या. हा.
प्राप्ती शिंदे सातवी ब. रानात असतो गोड गोड ऊस, रानात असतो गोड गोड ऊस, आणि ही तर आहे आमच्या वर्गातली पांढरी घुस.
ज्या घरच्या होतील या सुना त्या घरची भांडी वाजतील खणाखणा.
उशीर झाला, काय झाला का नाही, मला मला म्हणणार माहित आहे.
म्युझिक थांबवा जरा. उल्हास सर.
हात वर करून टाळ्या वाजवते.
सांसों में तू है बसा ओ सजना, जाना अब तरसा ओ सजना, आजा ना अब तरसा.
जोरात टाळ्या पाहिजे, जोरात टाळ्या.
आँख में गजरा, बाल में गजरा, बिंदिया जो लगाई रे, देख के मेरी मस्त जवानी चंदा भी शर्माए. मेरी चूनर उड़ उड़ जाए, मेरी चूनर उड़ उड़ जाए. चले जब ये पुरवाई, बजे दिल में शहनाई, तू ही मेरे सपनों का ओ सजना. मैंने चूड़ी है खनकाई, अब तो आजा तू हर जाई. मैंने चूड़ी है खनकाई, अब तो आजा तू हर जाई. मेरी सांसों में तू है बसा ओ सजना, आजा ना अब तरसा.
शिक्षण विभाग पलूस वार्षिक स्नेहसंमेलन 2023-24 विविध गुणदर्शन.
Sir, Deshpande sir, chocolate.
कारभारी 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 कारभारी, चला जेवायला. मी तुमच्यासाठी मिरचीचा ठेचा आणि भाकर आणली. कारभारी कारभारी, चला जेवायला.
ओळखलंस का कोण होती ही? कोण होती? Very good, thank you.
तेरे को क्या लगता था कि नहीं लौटेंगे?
मेरा नाम गंगूबाई. जमीन पे बैठी नीचे अच्छी लग रही है तू, आदत डाल ले क्योंकि तेरी कुर्सी तो गई.
पुण्या गावाची, पुण्या नावाची, पुण्या राज्याची तू ग राणी. आली ठुमकत नार लचकत, आली ठुमकत नार लचकत, मान मुरडत येईल ग राणी. आली ठुमकत नार लचकत मान.
पंजाबी बल्ले बल्ले. नेक्स्ट.
ரகுமணி அரங்கு என்ன உயிரை கண்ட கண்கள் மட்டும் காட்டாதே.
या खुर्चीवर आलं की नेक्स्ट पार्टिसिपंट.
आम्ही जपतो आमची संस्कृती, आमची निष्ठा आहे मातीशी, आमची निष्ठा आहे मातीशी. मी बनाली. सत श्री अकाल, पंजाबी हम.
स्वागत है, हम गुजराती छे.
पोरं पोरं पाठवते, खुर्च्यावर जाऊ दे.
माईक माईक जवळ.
खुर्च्या द्या.
Hi, I am from Goa.
लोक, तामिळ लोक, गुजराती लोक, अतिशय सुंदर प्रकारे ह्या मुलींनी इथं त्याचं सादरीकरण केलेलं आहे. ती सुपर परफॉर्मन्स त्यांनी. आपल्या कॉलेजची पुष्पा. कसं वाटलं लेडी पुष्पा?
पुष्पा पुष्पराज येवतय केळलं.
Super lady Pushpa.
Pushpa अंटा फ्लावर
आदित्य आहे का?
फायर चलता है, अब श्रीवल्ली से मिलने के लिए जाना है. और एक जरूरी सूचना, एक बात अपने दिमाग में घुसा ले, अपन यहाँ पे किसी के फट्टे में टांग अड़ाने को नहीं आया, राज करने के लिए आया. झुकेगा नहीं.
कशी वाटली लेडी पुष्पा?
झुकेगा नहीं साला, मायला.
हिचा परफॉर्मन्स एवढा जोरदार हो.
मिटुनी लोचने घे भिर भिरती, सूर नादीचे बघ दरवळती, लाल चुटुक मखंगे.
सांगा बाबू, कोण आहे हा?
Hello.
अरे आजोबा आहे, पण काय भूमिका आहे आजोबांची, ओळखायचं आहे सर्वांनी.
To be or not to be, that is the question. To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम लाचार आनंदानं, की फेकून द्यावं या देहाचं लत्त त्यात गुंडाळलेल्या जाणीवेच्या यातन्यासह मृत्यूच्या काळ्या शारडोहामध्ये, आणि करावा सर्वांचा शेवट, माझा, तुझा, याचा आणि त्याचा सुद्धा. मृत्यूच्या महासर्पाने जीवनाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेलाही नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागलं तर? <laughs> इथंच मेख आहे. नव्या स्वप्नांच्या प्रदेशात जाण्याचा धीर होत नाही, म्हणून आम्ही सहन करतो हे जुनं जागेपण, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणाने अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असलेल्या सत्वाची विटंबना, आणि अखेर अखेर खालच्या मानेनं उभे राहतो आमच्याच मारेकऱ्याच्या दाऱ्याशी. <laughs> विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला आम्ही ज्यांना जन्म दिला ते आम्हाला विसरतोस,
विद्यार्थ्यांनी शांतता ठेवा, डायलॉग्स ऐकायचे आहेत.
पण मग हे विस्कटलेल्या हाडांचे सापळे घेऊन हे करुणा करा, आम्ही थेरड्यांनी कुणाच्या पायावर डोकं आपटायचं रे, कुणाच्या?
दूर व्हा, दूर व्हा, सगळं निरर्थक आहे. जो आपल्या जागी ठामपणे उभा आहे तो मी आहे, जुलियस सीझर. मी आहे प्रतापराव, मी ऑथेल्लो, सुधाकर आणि हॅमलेट, आणि मी आहे रामचंद्र गणपत बेलवलकर, नट सम्राट.
Very nice performance.
గుండెల్లోన వేగం పెంచావే, గుమ్మంలోకి ఊరి తెచ్చావే, నువ్వు పక్కనుంటే ఇంతేనేమోనే, నాకు ఒక్కో గంట ఒక్కో జన్మే మళ్ళీ పుట్టి చస్తున్నానే. ఇంకేం ఇంకేం కావాలి?
Gold gift. सर्वजण अगदी सुंदर नटून आलेला आहात. सर्वांनी या सर्व आमच्या उठायचं नाही, सर्वांनी खाली बसून घ्या. खाली बसा, खाली बसा. कोणी नाही उठायचं, खाली बसून
विद्यार्थ्यांनी खाली बसायचं आहे, सर्वांना दिसतोय मध्ये.
खाली बसा. पुढे येणार आहे ती. खाली बसून घ्या. ए, खाली बसा.
खाली बसायचं आहे.
सर्वांनी जोरदार टाळ्या द्या जरा बरं. पाटील खाली बसून घ्या, सर्वांना दिसलं पाहिजे. विद्यार्थिनी स्टुडंट सगळे खाली बसा, खाली बसा, दिसतात येणार आहे ती. नाहीतर तुमच्या घरी येईल हा. अजिबात उठायचं नाही, खाली बसा. सुंदर परफॉर्मन्स देते ती. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत आमच्या रिक्षासाठी. घाबरू नका. कोण आहे ओळखलं का? कोण आहे? व्हेरी गुड. आमच्या लकी कॉलेजची मंजुलिका. मुझसे पूछता है मैं कौन हूँ? मंजुलिका, मंजुलिका हूँ. मुझसे जो कौन पंगा लेगा मैं उसे भी काट के रख दूंगी. मंजुलिका हूँ मैं. सर्वांनी घाबरू नका. रिक्षा आमची मंजुलिका. Thank you रिक्षा. जसा आताचा सुपर परफॉर्मन्स रिक्षाने दिला मंजुलिकाच्या रूपानं.
डर होना चाहिए और वो दिल में होना चाहिए और वो दिल
12 ब आणि 12 ब चे विद्यार्थी कोण आहे? ओळखलं का सर्वांनी? तुम्हीच सांगा कोण आहेत ते.
हम खडे तो साला सरकार से भी बडे.
KGF rocking star यश आणि त्याचे सगळे इतर जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या आमच्या रॉकिंग स्टार साठी. एन्जॉय लेडीज, एन्जॉय. आई पण भारी देवा.
विद्यार्थी, तुम्ही साथ द्या, काही हरकत नाही तिघांना. आणखी नाही, बाई पण जे जे आता पाठवून होते, दोघी दोघी यायचे आहेत बरोबर.
इतर कोणत्या ठिकाणी जायलाच येत नाही, पण आज मंगळागौर खेळायची होती म्हणून वेळात वेळ काढून आज आम्ही इथे आलो. बाय. मंगळागौर खेळायला जायचंय.
आमचे अण्णा बघितले का? आवडले का सर्वांना? छोटे अण्णा. असला मूर्खपणा आमच्या गावात चालणार नाही. आवाज कमी.
पुष्पा को पुष्पा को श्रीवल्ली ने
नऊवारी साडी ही एकदम रुबाबातच दिसते. कशी एकदम कडक मास्टर मारायची पाटली.